कापूस पिकावरील बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण पोळ्याच्या अमावस्येदरम्यान फवारणी घेणं गरजेचं आहे. ही फवारणी आपण पोळ्याच्या अमावस्येदरम्यानच का घ्यावी? इतर अमावस्या पण असतात, त्या अमावस्येदरम्यान इतकं महत्त्व नाही, पण पोळ्याच्या अमावस्येचंच का महत्त्व आहे फवारणीसाठी? तर याचं कारण असं आहे की मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येदरम्यान आपलं हे कापूस पीक जे आहे ते पीक आपलं फळधारणेचा फळपक्वतेच्या कालावधीमध्ये असतं. कारण की पोळ्याच्या अमावस्येनंतर आता आपल्या कापूस पिकाची जी पाते आहेत त्या पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यास सुरुवात होते आणि पातेधारणा पण भरपूर प्रमाणात अशी लागण्यास तेथे सुरुवात होते. त्यामुळे आपण जर या कालावधीमध्ये जर बोंड अळीचं जर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जर त्यांचे अंडीनाशक जर वापरलं आणि अंडी अळीने अंडी देताच आपण अंड्यावरच जर प्रतिबंध केला तर आपल्याला निश्चितच त्या अळीच्या पुढच्या दोन पिढ्यावर तेथे नियंत्रण मिळते आणि परिणामी आपल्याला बोंड अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये पाहायला मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्याला अशी उत्तम असे दोन अंडीनाशक अळीनाशक दोन्हीही कॉम्बिनेशनचे कार्य करणारे दोन कीटकनाशकाचे नावं सांगतो. त्यापैकी कुठलंही एक कीटकनाशक आपण या फवारणीसाठी वापरू शकता. त्यापूर्वी व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या किमान आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमधील कमीत कमी पाच शेतकरी मित्रांना आपण हा व्हिडिओ शेअर करा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आता सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही फवारणी आपण चार दिवसामध्येच घेणं गरजेचं आहे, कारण बोंड अळी किंवा इतरही अळ्याचा अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या एक दोन दिवस पूर्वी व एक दिवस नंतर प्रजनन काळ हा जास्त असतो आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर त्या अंड्यामधून अळी निर्माण होते. त्यासाठी आपण ही अंडी सडवून टाकायची. त्यासाठी बेस्ट अंडीनाशक व अळीनाशक म्हणून लोकप्रिय असणारे प्रोपेक्स सुपर हे आपण त्या ठिकाणी वापरू शकता. या प्रोफेक्स सुपरमध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायफरमेथ्रिन हे घटक आहेत. हे आपण जास्तीत जास्त पंधरा लिटरच्या पंपाकरिता पंचवीस मिली इतकं प्रमाण घ्यायचं आहे. जास्तीत जास्त पंचवीस मिली ठेवायचं, कारण की प्रोपेक्स सुपरमुळे आपल्या पिकावर साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस असतात. जसं की साईड इफेक्टमध्ये जसं की कपाशीच्या पानाला चिकटा पडणे, पानं कडक होणे यासारखे साईड इफेक्ट आपल्याला दिसू शकतात. त्यामुळं प्रमाण थोडं कमी घ्या. आणि दुसरं जर आपल्याला कीटकनाशक सांगायचं झालं, विदाऊट साईड इफेक्टचं कसलाही दुष्परिणाम नसलेलं एकदम पूर्णपणे जैविक असं जर कीटकनाशक सांगायचं झालं तर त्या कीटकनाशकामुळं अंडीनाशक अंडी पण सडतात, आळ्या पण पूर्ण कंट्रोलमध्ये येतात आणि रसशोषक कीड, मावा, तुडतुडे, फुलकिडे यासारख्या पूर्ण रस रस शोषणाऱ्या किडीचं देखील प्रभावी नियंत्रण होतं. तर यामध्ये आपण निंबोळी अर्क हे औषध आपण त्या ठिकाणी वापरू शकता. निंबोळी अर्क प्रोफेक्स सुपरपेक्षा कदाचित थोडंफार कमी किमतीतही आपल्याला भेटेल. निंबोळी अर्क किंवा मग ॲझिडारेक्टिन घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं आपण हे कीटकनाशक घेऊ शकता. निंबोळी अर्कमध्ये पण ॲझिडारेक्टिन आहे. या ॲझिडारेक्टिन घटक असणाऱ्या औषधाची खासियत अशी आहे की ते पूर्ण झाड कडवट करतं, परिणामी आहार किडीला मिळत नाही. कीड असेल, आळ्या असेल, त्यांना आहार मिळत नाही व परिणामी त्या मृत्यू त्या आळ्यांचा होतो. आणि या निंबोळी अर्क किंवा ॲझिडारेक्टिन घटक असलेल्या औषधाचं जर प्रतिपंप प्रमाण सांगायचं झालं तर हे प्रमाण आपण ज्याही दुकानातून खरेदी कराल त्या दुकानदाराला हे प्रमाण विचारायचं. कारण असं की निंबोळी अर्क जर आपण घेतला तर ते किती पी पी एमचा आपण घेणार आहात त्यानुसार हे प्रमाण व्हेरी करतं. आणि जर ॲझिडारेक्टिन घटक असलेलं जर आपण कीटकनाशक घेत असाल तर जे पण कीटकनाशक घेतलंय त्या कीटकनाशकामध्ये ॲझिडारेक्टिन किती टक्के प्रमाणात आहे त्यानुसार हे प्रमाण डिपेंड करत असतं. त्यामुळे जिथून खरेदी कराल त्या दुकानदाराला आपण हे प्रमाण विचारायचं आहे. याचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण की हे जैविक कीटकनाशक आहे, याचा कुठलाही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. आणि ही फवारणी आपण दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, पण या दिवशी पोळा सण असल्याने शक्य जर झालं नाही तर मग तेवीस ऑगस्टला घेऊ शकता. तेवीस ऑगस्ट किंवा मग चोवीस ऑगस्ट किंवा जास्तीत जास्त पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण ही फवारणी करू शकता. आणि परत सांगतो, बावीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टच्या या चार दिवसामध्येच आपण ही फवारणी घेणं गरजेचं आहे. सांगितलेल्या दोन औषधापैकी आपण कुठलंही एक औषध फवारणीसाठी निवडू शकता. दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी पाच ते दहा मित्रांना शेअर करा. धन्यवाद.